तर नमस्कार मित्रांनो, मी Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूब. परत एकदा त्याच जागेवर आलेलो आहे, लोअर परेल या जागेवर. तर इकडून आज आपण जाणार आहोत गणसंकुल म्हणून एक वर्कशॉप आहे. तर सध्या मी ऍक्च्युली लोअर परेलच्या एका हायवेवर उभा आहे, तिथून मी शूट करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे साईडला येऊन शूट करतोय. तर मित्रांनो, आजचा पण जो ब्लॉग असणार आहे तो असणार आहे गणपतीचा ब्लॉग. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तर मित्रांनो, आपण गणसंकुल वर्कशॉपमध्ये पोहोचलेलो आहोत. समोरच लिहिलेलं आहे गणसंकुल वर्कशॉप आणि हा पूर्ण गणपतीचा वर्कशॉप आहे. इकडे भरपूर गणपतीच तुम्हाला बघायला भेटतील. समोरच बघू शकता पूर्ण गणपतीच आहे. तिकडे जेवढे पण बॉम्बेमधले गणपतीचं सगळे तुम्हाला इकडे बघायला भेटतील. छोटे छोटे वर्कशॉप आहे, तिकडे एक मोठा गणपती आहे त्या साईडला, परत इकडे गणपती आहे राईट साईडला. सगळीकडे सगळ्या ठिकाणी तुम्हाला गणपतीच बघायला भेटतील. मित्रांनो, हा जो समोर गणपती आहे मानखुर्दचा गणपती आहे. मित्रांनो, तिकडे एक तो गणपती निघतोय मोठा. आणि इकडे जेवढे पण मंडळ तुम्हाला दिसत सगळ्यांनी आपले आपले टी शर्ट घातलेत, मंडळाचे टी शर्ट, आपल्या गणपतीचे टी शर्ट घातलेत, जेणेकरून त्या गणपती मंडळाचे ते लोक आहेत, त्याचा अर्थ असा आहे. तर हा जो गणपती सुंदर मूर्ती आहे मित्रांनो, हा जो गणपती निघतोय ह्या गणपतीचं नाव आहे मित्रांनो कुलाबाचा लंबोदर. कुलाबाचा लंबोदर आहे, हे लोक काढतात आहे बाहेर. गणसंकुल वर्कशॉप बाहेर एक्झिट करणार आहे. किती सुंदर मूर्ती आहे, कुलाबाचा लंबोदर. हा गणपती हे लोक ह्या जागेमधून काढण्याचा प्रयत्न करतात, पण जागा छोटी आहे. तर मित्रांनो, ही जी मूर्ती आहे तुम्हाला सुंदर दिसते समोर, कुंभारवाड्याचा सम्राट, ही त्याची मूर्ती आहे. काम चालू आहे, मूर्तीचं तर काम झालंय, हे लोक सेटअप वगैरे करतात आहे प्रॉपर. आणि बघू शकता ही मूर्ती कुंभारवाड्याचा सम्राट.
तर मित्रांनो, इथे बघा तीन मूर्त्या आहेत गणपतीच्या. एक इकडे लेफ्ट साईडला आहे, तिकडे एक आहे आणि ही एक आहे आणि ही एक मूर्ती आहे गणपतीची. तर मित्रांनो, हा जो राईट साईडला गणपती दिसतो ना, हा टेंभूर वाडीचा राजा गणपती हा. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे लोअर परेलचा राजा हा तुम्हाला समोर दिसतोय. लोअर परेलचा मानाचा गणपती आहे समोर. तर ही मूर्ती अशी आहे लोअर परेलच्या राजाची. 2025 लोअर परेलचा मानाचा गणपती. मित्रांनो, ही जी समोर तुम्हाला मूर्ती दिसते, कांजूरमार्गचा राजा आहे. मित्रांनो, हा आहे अंधेरीचा राजा, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे, हा तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, ही जी समोर तुम्हाला मूर्ती दिसते, अंधेरीच्या राजाची मूर्ती आहे. तिला मेन त्याच्या प्लेसवर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. बघू शकता, वरून मोनोरेल पण जाते आणि गणपती. खूप सुंदर मूर्ती आहे अंधेरीच्या राजाची. हे लोक ट्राय करतात त्याला प्रॉपर त्या जो ट्रक आहे त्याच्यावर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याच्या जागेवर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हीच आहे मुंबईकरांची मेहनत गणपतीच्या सणाच्या वेळेस. ह्या कार्यक्रमाची जी मेहनत आहे त्यांना सॅल्यूट आहे. परत इकडे हा लेफ्ट साईडला अजून एक गणपती आहे. इकडे पण चालू आहे, कलरिंग चालू आहे. गणपतीला कलर वगैरे दिला जातो. अजून काही मूर्ती अशा आहेत ज्या बनलेल्या नाहीयेत, जशी तिकडे लेफ्ट साईडला एक मूर्ती आहे, ही पण बनली नाहीये. इकडे कलरिंगचं काम चालू आहे. ही मूर्ती आहे ती बनलेली आहे, फक्त याला मूर्तीला ड्रेस कोड वगैरे घातलेला जातो. बघू शकता, ही मूर्ती तयार होते इकडे.